नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण Pythagoras प्रमेयावरील काही महत्त्वाची गणिते वाटतात सामायिकरिता ती आज घेत आहोत. आणि मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि परीक्षाचे पेपर अगदी व्यवस्थित चांगल्या रीतीने लिहा. दिपवाळीच्या सुट्टीमध्ये मी तुमच्याबरोबर 4-4 3-3 तास आहेच बाळांनो, काही काळजी करू नका. चला तर मग आकृतीमध्ये प्रश्न काय विचारलाय बघा. आकृतीमध्ये कोण DFE आकृतीमध्ये कोण DFE बरोबर 90 अंश, रेख FG लंब, रेख FG लंब रेख ED, रेख ED. जर GD बरोबर 8, जर GD बरोबर 8, GD बरोबर 8, FG बरोबर 12, FG बरोबर 12, तर हे 3 मार्कासाठी गणित पडेल बाळांनो. एक आकडा EG शोधून काढायचा आहे आपल्याला, दुसरा आकडा FD शोधून काढायचा आहे आणि तिसरा आकडा EF काढा. बघा अतिशय सोपा आहे. इथं 90 अंश आहे, इथं 90 अंश आहे, इथं EF, इथं D आहे, इथं G आहे, इथं 8 आहे आणि इथं 16 आहे, इथं 12. पहा कसं सोडवायचं ते. काय शोधायला सांगितलेलं आहे आपल्याला? आपण प्रश्न एका पेनने लिहिलं, उत्तर दुसऱ्या पेनने लिहूया, कारण लक्षात येईल बाळांनो. हा लंब आहे शिरोलंबावरती, बरोबर का? हा कर्ण आहे, कर्णावरती हा शिरोलंब आहे. याचा अर्थ भूमिती मध्याचा गुणधर्म याच्यामध्ये आपल्याला वापरता येतो. भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार काय होईल? FG चा वर्ग बरोबर हे DG किंवा GD बरोबर E, काय काढायला सांगितलंय? EG या पद्धतीनं मांडता येईल. सॉरी, हे दिलेलं नाही, 16 दिलेलं नाही, फक्त इथं FG दिलेला आहे. FG कुठं आहे?
FG तर 12 दिलेला आहे आणि GD 16, एवढेच किमती दिलेले आहेत. सॉरी बरं का बाळांनो, एवढ्याच किमती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. बघा आता ह्या FG चा वर्ग बरोबर GD गुणिले G असं करून आपण ह्या GE ची किंमत काढू शकतो. त्यानंतर हा EGF याच्यामध्ये पायथागोरस वापरून ही किंमत निघेल, मग ही किंमत काढता येईल. त्यानंतर DGF याच्यामध्ये पायथागोरस वापरून ही DF काढता येईल. इतकं सोपं आहे आणि 3 मार्क इझिली मिळून जाणार आहेत. बघा आता काय करायचं, पहिल्यांदा त्यांनी सांगितलेलं हे महत्वाचं आहे, हे आपल्याला हिंट दिलेली आहे. उत्तर लिहिताना हिंट ही त्यांनी दिलेली असते, हे कधी विसरू नका. नंतर वेगळा विचार करायचाच नाही, तर काय दिलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला सुचत जातं बाळांनो. 90 अंश रेख FG लंब रेख ED दिलेला आहे की नाही, म्हणून काय म्हणायचं, भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार. गुणधर्मानुसार काय करता येईल, गुणधर्मानुसार FG विचारलाय ना, GF कसं दिलेलं आहे तसं मांडूया आपण. FG FG चा वर्ग बरोबर FG चा वर्ग बरोबर GD दिलेला आहे, GD गुणिले काढायला सांगितलेलं आहे EG, कारण पुन्हा मग आपल्याला हे दिलेलं कसं आहे हे महत्वाचं आहे. नंतर मग बदल करा, GEचं EG, EGचं GE, काही गरज नाही आहे. इथं FG किती दिलेला आहे, 12चा वर्ग, त्यानंतर GD किती दिलेला आहे 8, EG काय करायचंय आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा आता 12चा वर्ग 144 बरोबर 8 गुणिले EG, काय होणार हे 8 इकडं भागाकारामध्ये येणार, छेद 8 बरोबर इथं काय राहतील EG, 8 18 8 44 बरोबर ना, 18 गुणिले 8, 8 8 64, 4 हात 4 6, 8 1 8, 8 आणि 6 14 बरोबर का, म्हणजेच इथे किती येणार आहेत 18, 18 बरोबर EG, म्हणून इथे लिहावं लागणार आहे EG बरोबर 18 एकक. हे महत्वाचं राहणार आहे, इथे एकक द्यावंच लागतं, नाहीतर एक मार्क्स गमावून बसाल. चला मग आता FD कुठं आहे, FD ही FD त्रिकोण DGF हा 90 अंश आहे. कोन DGF बरोबर 90 अंश, म्हणून काय येणार? DF चा वर्ग बरोबर हा कर्ण 90 अंशासमोरचा DF चा वर्ग, FD सांगितले ना, FD बर, FD चा वर्ग बरोबर ही GD चा वर्ग अधिक काय केलंय FG चा वर्ग. मग इथं GD किती आहे? 8, 8चा वर्ग अधिक FG किती आहे? FG 12, 12चा वर्ग, 8चा वर्ग 64, 12चा वर्ग 144. त्यांची बेरीज किती येते बघू, इकडची बाजू पुसून घेऊ. एकच मिनिट बाळांनो, यांची बेरीज करू. FD बरोबर FD चा वर्ग बरोबर 144 अधिक 64, 4 4 8, 6 4 10, 2, 208 आलं. 208 कशाचा वर्ग नाही? FD बरोबर वर्गमुळात 208, 208चं भाग असं पाडू की एक वर्ग संख्या आली पाहिजे. आपल्याला पटकन येत नसेल तर बे एक बे दहा 20, बे चौक 8, बे पंच 10, बे दुनी 4, बे दुनी 4, बे सक्क 12, बे एक बे, बे त्रिक 6, 13. आता बे दुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, 16 गुणिले 13 येतं याचं, 16 गुणिले 13, याचं वर्गमूळ 4, वर्गमुळात किती आले 13. FD बरोबर किती आला? 4 वर्गमुळात 13 एकक. आहे ना सोपं बाळांनो, काय अवघड आहे का? आता सेम टू सेम काय काढायचं याच्यामध्ये EF काढून घ्यायचं आहे. म्हणून कोन EGF बरोबर 90 अंश, म्हणून इथं एक मार्क्स आपला जाईल का? इथे लिहायचं Pythagoras प्रमेयाने, लिहावंच लागतं बरं का बाळांनो इथं Pythagoras प्रमेयाने. मग काय करा, इथं पण पायथागोरस कसं वापरावं लागणार? इथं 90 अंशासमोरची बाजू EF, EF चा वर्ग बरोबर, EF चा वर्ग बरोबर काय येणार आहे? EG, EG चा वर्ग अधिक FG चा वर्ग, Pythagoras pramey. मग EG किती आहे? आताच आपण काढून घेतलेली आहे EG, EG काढून घेतली होती ना, हा इथं 18, म्हणून इझी 18चा वर्ग अधिक FG किती आहे 12चा वर्ग, 12चा वर्ग 18चा वर्ग पाठ आहे की नाही बाळांनो? 18चा वर्ग आलाच पाहिजे. किती येतोय? 324 अधिक 12चा वर्ग 144. ते पुसून घेऊ, तिकडं सोडवू. कसं येते बघा, हे दोन्हीची बेरीज करू. 324 अधिक 144, 4 आणि 4 8, 4 आणि 2 6, 3 आणि 1 4, 468 आलं. हे पण तसंच येते. EF चा वर्ग बरोबर 468. परंतु इथं लक्षात ठेवा, हे इथं वर्गमुळात 13 आले, इथं पण वर्गमुळात 13 अशी संख्या येणार 100%. बघा आता बेदुनी 4, बेत्रिक 6, बेचोक 8, बे एके बे, बे एके बे, बे साती 14. आता 3 एके 3, 3 त्रिक 9, 3 नव्वे 27, 3 एके 3, 3 त्रिक 9, 13 सोडून बाकीचा गुणाकार 3 त्रिक 9, 9 दुनी 18, 18 दुनी 36, 36 कसं येणार इथं बघा. EF बरोबर हे वर्गमुळामध्ये घालून घेऊ, म्हणून याचा भाग कसं पडणार 36 गुणिले 13 कसे पाडायचे ते पण मी सांगितलं. 36चं वर्गमूळ 6, वर्गमुळात 13 एकक, काय आलं EF. आहे ना बाळांनो सोपं? अवघड आहे का? 3 मार्क जाता जाता मिळून गेले. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा मामी क्लासला. Thank you. आता बघा एक पुढचं गणित आहे याच्या जोडीलाच, याच्याबरोबर ते पण घेऊन टाकू. आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून हे 2 मार्कासाठी विचारलं जाईल बाळांनो. आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून AB व BC काढण्यासाठी खालील तक्ता पूर्ण करा. AB व BC काढण्यासाठी खालील तक्ता पूर्ण करा असं विचारलेलं आहे त्यांनी. आकृती दिलेली आहे इथं.
इथं ए, इथं बी, इथं सी, इथं हे दोन बाजू एकरूप दाखवलेली आहेत. इथं वर्गमुळात 3 अशी किंमत दिलेली आहे. आता हे सगळं मी जे निळ्या शाईनं लिहिते ना, हा तुम्हाला प्रश्नपत्रिकेत पडणारा प्रश्नच असेल. AB बरोबर BC असं दिलेलं आहे, प्रश्नातच दिलेलं आहे. इथं डॉट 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 इथं तुम्ही आधार द्यायचा आहे. त्यानंतर कोण BAC बरोबर असं विचारलेलं आहे, इथं डॉट डॉट दिलेला आहे. त्यानंतर म्हणून AB बरोबर BC बरोबर इथं डॉट डॉट गुणिले AC असं विचारलेलं आहे, बरोबर. इथं पण गुणिले 8 आहे, सॉरी इथं 8 दिलेला आहे, 8 8. त्यानंतर इथं असं दिलेलं आहे 2 वर्गमुळात 2 असं तिने दिलेलं आहे इथं, बरोबर. असं सगळं काढायचं आहे. बघा काय करायचं आता लक्ष द्या. इथं आपण काय करायचंय, सोडवायचं आहे. अगदी 2 मार्कासाठी हे पडेल. AB बरोबर BC हा समद्विभुज त्रिकोण आहे, मग समद्विभुज त्रिकोण म्हणून असं लिहिलेलं आहे, बरोबर का? समद्विभुज म्हणजे कळतं ना, दोन बाजू समान लांबीच्या. कोण ABC बरोबर, ABC बरोबर 90 अंश आहे इथं, कारण सॉरी ABC बरोबर 90 अंश आहे. हा 90 म्हणजे हे 45 45 अंशाचे कोन होतील, म्हणून BC बरोबर AC बरोबर 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले AC येईल. इथं पण 1 छेद वर्गमुळात 2 येईल. यातनी भागच पाडून दिलेत. इथं भाग कसे 4 दुनी 8 तुम्हाला करून दाखवते. इथं वर्गमुळात 4 गुणिले 2 म्हणजेच कसे येणार 2 वर्गमुळात 2, 1 छेद वर्गमुळात 2, 1 छेद वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 ला वर्गमुळात 2 कॅन्सल झाले. इथं काय राहिलं 2 एकक. हे त्याचं काय आलं उत्तर, कशाचं AB आणि बरोबर BC ची किंमत किती आली 2 एकक. एवढ्यासाठी आपल्याला फक्त 2 मार्क्स मिळणार आहेत. काय अवघड आहे का बाळांनो? चला तर मग पुढचं गणित बघूया. एका चौरसाचा कर्ण, एका चौरसाचा कर्ण 16 सेमी आहे, तर त्याच्या बाजूची लांबी व परिमिती काढा. पुढचं गणित, एका चौरसाचा कर्ण, एका चौरसाचा कर्ण किती दिलेला आहे 10 सेमी.
10 सेमी आहे तर त्याच्या बाजूची लांबी, त्याच्या बाजूची लांबी व परिमिती काढा, व परिमिती काढा असा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा आपण उत्तर सोडवूया बाळांनो. याच्यावरती एक चौरस दिलेला आहे, इथं 2 मार्कासाठीच गणित असेल हे, इथं आकृती वगैरे काही दिलेली नाही, आपण आकृती काढून घेऊ. हा चौरस काढला, त्याचा कर्ण दिलेला आहे म्हणून हा कर्ण काढला, कारण चौरसाचा प्रत्येक कोन किती अंशात असतो? 90 अंश. नाव देऊया ए बी सी आणि डी. मग काय येणार तर चौकोन ए बी सी डी. उत्तर लिहायला चालू करूया. चौकोन काय आहे? ए बी सी डी मध्ये ए सी हा कर्ण, बरोबर का? ए सी हा कर्ण आहे. मग ए सी हा कर्ण असेल तर काय येणार? इथं 10 दिलेला आहे, इथं 10 दिलेला आहे म्हटल्यानंतर बाळांनो हा 45, हा 45 झाला, कारण 90च्या निम्मा एसी हा कर्ण आला म्हणायचं. म्हणून कोन बी ए सी बरोबर कोन बी सी ए बरोबर किती अंश? 45 अंश. म्हणून त्रिकोण ए बी सी मध्ये 45 अंश 45 अंश 90 अंश प्रमेयाने काय वापरता येईल बघा. 45 अंशासमोरच्या हे दोन भुज आहेत, ए बी बरोबर बी सी बरोबर 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण ए सी. 1 छेद वर्गमुळात 2 कर्ण आहे 10, याचे भाग पाडावे लागणार आहेत. 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले बेपंचे 10, पुन्हा ह्या 2चे भाग पाडावे लागणार आहेत किंवा आपल्याला परिमेयकरण करावं लागणार आहे. 1 छेद वर्गमुळात 2, ह्या 2चे भाग वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 गुणिले 5, वर्गमुळात 2 ला 2 गेले, काय राहिलं? 5 वर्गमुळात 2. ही काय आली? ए बी. ही कशाची किंमत आली? ए बी बरोबर बी सी बरोबर एकक सेमी दिलेली आहे म्हटल्यानंतर इथं सेमी लिहावं लागणार आहे. ही किंमत आली, बाजूची लांबी आली 5 वर्गमुळात 2. आता परिमिती विचारल्या, चौरसाची परिमिती कशी काढतो बाळांनो? चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, होय की नाही? म्हणून चौरसाची परिमिती बरोबर, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, म्हणून 4 गुणिले बाजू किती आली आपली? 5 वर्गमुळात 2, म्हणजेच 5 चौक 20 वर्गमुळात 2 सेमी. ही काय आली? परिमिती. झाले ना? अगदी 2 मार्क्स इझिली मिळून गेले. काय कष्ट करावं लागलं का? Thank you बाळांनो. मी शिकवलेलं आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.